टाका हात.
डायरेक्ट बोलका करताय का, व्हिडिओ करताय का?
हो.
हा, हे ना भजींचं पीठ आहे. हा, आता तिकडे सार झाला आमचा.
काय सार केला का?
हा, मग जवळजवळ 250 तर 300 लोक जेवायला आहेत आपल्या.
हो का? अजून काय काय केलं? हो का?
पूर्ण भाऊबंदकी आपली. हा.
हो का? मग आता तुम्ही कोणते कोणते पदार्थ बनवले तिथं आम्हाला सांगता का जरा?
हा, हे बघा, आता आम्ही हे पुरण आहे ना गिरणीवर गेलो होतो दळायला, कारण काय जास्त असल्यामुळे शक्य नव्हतं ते घरी केलेलं.
हां. हो का?
हा, हे झालं आता हे भजी.
हे हे ही डाळ कशाची घेतली होती बरं तुम्ही?
पुरणाची पोळ, हरभऱ्याची डाळ.
कोणती पुरणाला कोणती डाळ वापरतात? मुगाची? मला वाटलं की मुगाची वापरतात.
नाही नाही. आणि इकडे हा भात केला. चला आता.
हे कोथिंबीर काय याच्यात भजींमध्ये? हां, बरोबर त्याच्यासाठी.
हो हो हो, भजीमध्ये टाकायची.
हे पुरण गाळतात का, असं गाळतात का याला?
नाही, ते थोडीशी डाळ राहून गेलेली ना, तर म्हणून ते आमच्या मावशींना जरा चांगलं लागतं. चला.
हो का? आणि हे कशासाठी ठेवलंय? काय बनवायचं
ते
खीरसाठी, खीर
आता?
भातासाठी.
नाही हो, खीरसाठी इकडे भात
हा, याच्यात खीर करायची आहे.
खीर बनवताय का त्याच्यात? हो का?
सर काय व्हिडिओ.
आणि हे भाताचं वाटतं हे.
हा, हे भात आहे.
हो का?
हो, एक मिनिट हा. थांबा.
माझ्या माहितीप्रमाणे तुमच्याकडे पावसा आपलं उन्हाळ्यामध्ये आंब्याचा रस करतात ना खीरऐवजी?
आमच्याकडे काय असतं, आमच्या नाही हो, आमच्याकडे की नाही आमच्या आजी वारल्या आहेत, पण ते आमच्या आमच्या या ठिकाणी जे टेलर, आमचे टेलर नाना आहेत ना, त्यांच्याकडून हे ना आम्हाला जेवण आहे.
इथलं चाई नको नुसती अशी धर करणार ते बडा शेण का टाकशी द्यास ना. जेवण नाही.
म्हणजे बाहेरचे जे लोक येतात ते आम्हाला पुरणाच्या पोळीचं जेवण देत असतात.
हो का?
10 दिवसात एकदा तरी आम्हाला जेवण मिळत
हो का?
अहो तो भात हे होईल ना.
असतं. अरे खाली चटकतंय ना ते.
काय बाई तू सोड. काय चालू टाकाय नाही बघा सत्याला.
पोलीस ऑर्डर तसं आहे. बोला आल काय नाही स्टार्ट.
या ठिकाणी आम्ही जवळजवळ 9 किलोचं पूर्ण स्वयंपाक सुरू आहे.
हां.
9 किलोच्या ह्या पुऱ्या ह्या आमच्या सगळ्या ताई माई अक्का, आमच्या सासूबाई, माझ्या ह्या जावा, छोट्या जावा खूप छान पुऱ्या करतायत.
9 किलोचा. म्हणजे हे तुमचंच पूर्ण कुटुंब वाटतं हां?
यस, आमची पूर्ण भाऊबंदकी आहे.
अच्छा, अच्छा. हो का? हं. खानदेशात फार प्रसिद्ध आहेत हा तुमच्या. आमच्याला तिकडे आमच्या मुंबई पुण्याकडे पण ह्या पुरणाच्या पोळींचं खूप कौतुक असतं बघा तुमच्या खानदेशच्या.
हो, आमच्याकडे काही एवढं कौतुक नाही. आमच्या लहान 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 मुली सुद्धा या ठिकाणी टाकून घेतात.
हो का? हो ना, तिकडे नाही ना बघा, आम्हाला तिकडे नाही ना बघायला मिळत, त्यामुळे जरासं आम्ही.
स्वतः बटे
चला आता ह्यांची ही पुरी लाटली गेली.
हां.
आता हे हातावर कशा घेतात हे बघा.
अरे वा वा, फाटत नाही बिलकुल हा.
अजिबात नाही.
आम्ही तर बाबा साध्या साध्या पोळ्याला करायला पण घाबरणार.
नाही नाही, खूप ट्रेन ही जाऊ माझी कशी तिला केवढी बसवा.
वा वा. हो का?
आई
अरे वा, केवढी मोठी पोळी ही.
हो, कलाकार आहे ती.
रुमाला एवढी येते अगदी बघा.
हो हो, आम्ही पण टाकतो. आता तिचं झाल्यावर मला बसावंच लागेल, कारण काय
हो बोलतच.
हो का?
तिला शक्य नाही ना एवढ्या पुऱ्या
वा,
हो
टाकणं.
काय सुंदर पोळी, काय सुंदर पोळी
हो वा.
हो,
आली ही.
हे आमच्या सासूबाई आहे तिकडे टाकताय.
एक ह्या एवढ्या पोळ्या बनवल्या तुम्ही?
हो, यस.
हो का? अगं बाई ग, ही एवढी पोळींची कणिक?
काय सार
हो,
अरे बापरे, बघू द्या, ही तर पूर्ण तगारी भरली आहे कणकेची.
आमले बी लेवी मरसू का बा.
आता चला ताई, आता सार दाखवते तुम्हाला. सार इकडे पण बघा, इकडे
आली का?
हे काय तिकडे खाटेवर बसलेले मार्गदर्शक का तुमचे?
पण दाखवते.
हा, मार्गदर्शक.
हा, आमच्या सासू आहेत त्या.
हो का? हा, ह्या पण मार्गदर्शक वाटतं, ह्या पण सांगतायत असं कर तसं कर म्हणून.
हा.
हा,
मार्गदर्शक.
इकडून घे ना.
हं.
हा सार केलेला आहे. हा 250 ते 300 लोकांचा सार आहे हा. म्हणजे याला आमटी पण म्हणतात, सार पण म्हणतात आणि आयराणीमध्ये रशी पण म्हणतात.
हा का? हां. हो का? ह्या तुम्ही बनवलाय?
येस.
अरे वा.
हा, माझ्या सासूबाई आणि मी आम्ही दोघं मिळून बनवलेला आहे तो.
हो का?
हा.
बरंच मोठं पातेलं आहे ना हे?
हा हो.
चुलीवर ठेवलंय ना तुम्ही? हां. हं. चालेल चालेल, ठेवा बरं.
ओके.
हो.
काय सासूबाई, मी बाय करत.
अगो बाई, केवढी लांब बरं ओढता हे कणिक तुम्ही.
याच्यात हात धुवू का?
तुटत नाही ना?
नाही तुटत.
हं. ही जशी ताणून ताणून तुम्ही तयार करतात पुरणाच्या पोळींसाठी, बरोबर ना?
हा, आई तर कापड बसते आणि असं
हो ना. मग मग आमच्यासारख्या बायका अशा बसणारच ना, आम्हाला नाही ना जमणार बघा हे असं.
असं त्यांचे मनगट दुखायला लागलं.
हां बरोबर, हे कष्टाचंच काम म्हणायचं, बरोबर.
मग आई घे, हे
आणि याचा गोळा कसा तोडतात बरं तुम्ही?
हे तोडून दाखव गं.
तोडून दाखवा ना जरा आम्हाला.